Hello everyone, me Rutuja Ahire. मी दिंडोरी तालुका मोहोड या गावात राहते. माझं वय 18 वर्ष पूर्ण आहे आणि माझ्या घरची परिस्थिती फारशी चांगली नसल्यामुळे मला 12वीनंतर माझं शिक्षण थांबवावं लागलं आणि त्यानंतर मी काही दिवस घरीच असायचे. तर माझ्या वडिलांनी एक दिवशी मला टाटा स्ट्राईव्हचं पॅम्पलेट दिलं. ते बघून मनात विचार आला, तिथं मी कम्फर्टेबल असेल की नाही, कुणी माझ्या ओळखीचं नसणार, म्हणून मी तेव्हा माघार घेतली. पण माझ्या घरच्यांनी मला प्रोत्साहित केलं आणि मी विचार केल्याप्रमाणे इथलं वातावरण खूपच वेगळं आहे. शिक्षक विकास राठोड सर यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. आमच्याकडनं थेअरी करून घेतलं, प्रॅक्टिकल करून घेतलं, प्रूफ करून दाखवलं की मी ह्या electrician कोर्स करू शकते. आणि त्यानंतर आमच्या सुष्मिता मॅडम यांनीही खूप छान मार्गदर्शन केलं. आमचा कॉन्फिडन्स वाढावा म्हणून त्यांनी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या आणि आम्हालाही electrician हा जॉब करू शकतात त्यासाठी आम्हाला मोटिवेट केलं.
Thank you for Tata Strive and.